हा, श्रीराम.
श्री राम
श्री राम
श्री राम
श्री राम
श्री राम
श्री राम.
आज मुलं कमी आहेत, त्यामुळे सगळ्यांनी मोठ्याने म्हणा. रामायणाच्या गोष्टी.
रामायणाच्या गोष्टी.
गोष्ट 32वी.
गोष्ट 32वी.
वानर सेना स्वारीला.
वानर सेना स्वारीला.
निघाली लंकेला.
निघाली लंकेला.
श्रीरामानी हनुमानाला.
श्रीरामानी हनुमानाला.
लंकेची बित्तम बातमी.
लंकेची बित्तम बातमी.
विचारली.
विचारली.
स्वारी करायला.
स्वारी करायला.
कोणता मार्ग?
कोणता मार्ग?
कमी धोक्याचा आहे?
कमी धोक्याचा आहे.
रक्षणासाठी.
रक्षणासाठी.
किती सैन्यबळ आहे?
किती सैन्यबळ आहे?
लंकेभोवती.
लंकेभोवती.
किती कोट आहेत?
किती कोट आहे?
हल्ला करायला.
हल्ला करायला.
कोणता मार्ग सोयीचा आहे?
कोणता मार्ग सोयीचा आहे?
राक्षस नागरिकांचे.
राक्षस नागरिकांचे.
रावणाविषयी काय मत आहे?
रावणाविषयी काय मत आहे?
हनुमानानी.
हनुमानानी.
हेराच्या नजरेनी.
हेराच्या नजरेनी.
लंकेतील अनेक बारकावे.
लंकेतील अनेक बारकावे.
टिपले होते.
टिपले होते.
श्रीरामानी.
श्रीरामानी.
सुग्रीवाला विचारले.
सुग्रीवाला विचारले.
एवढा मोठा.
एवढा मोठा.
समुद्र ओलांडून.
समुद्र ओलांडून.
आपले वानर सैन्य.
आपले वानर सैन्य.
लंकेपर्यंत कसे पोचेल?
लंकेपर्यंत कसे पोहोचेल?
सुग्रीव म्हणाला.
सुग्रीव म्हणाला.
काळजी करू नका.
काळजी करू नका.
आपण सागरावर.
आपण सागरावर.
सेतू उभारू.
सेतू उभारू.
पूल उभारू.
पूल उभारू.
त्याचे नाव.
त्याचं नाव.
रामसेतू ठेवू.
रामसेतू ठेवू.
आणि या रामसेतूवरून.
आणि या रामसेतूवरून.
आपले कोट्यवधी.
आपले कोट्यवधी.
वानर सैन्य.
वानर सैन्य.
लंकेत घुसवू.
लंकेत घुसवू.
वानर सेनापतींनी.
वानर सेनापतींनी.
बराबर हुकूम सोडले.
बराबर हुकूम सोडले.
विस्कळीत वानर सैन्य.
विस्कळीत वानर सैन्य.
दाही दिशातून.
दाही दिशातून.
गोळा झाले.
गोळा झाले.
पाहता पाहता ते सैन्य.
पाहता पाहता ते सैन्य.
एखाद्या सागराप्रमाणे पसरले.
एखाद्या सागराप्रमाणे पसरले.
लाटांप्रमाणे उसळणाऱ्या.
लाटांप्रमाणे उसळणाऱ्या.
वानर सेनेच्या समोर.
वानर सेनेच्या समोर.
महाप्रतापी श्रीराम.
महाप्रतापी श्रीराम.
आपल्या तेजस्वी पावलांनी.
आपल्या तेजस्वी पावलांनी.
चालत होते.
चालत होते.
वानर सैन्यात.
वानर सैन्यात.
विलक्षण उत्साह संचारला होता.
विलक्षण उत्साह संचारला होता.
जय श्रीराम, जय श्रीराम असे नारे
जय श्रीराम, जय श्रीराम
असे नारे
दिले जात होते.
दिले जात होते.
दुष्ट राक्षस शक्तींना
दुष्ट राक्षस शक्तींना हरवून
हरवून रामराज्य उभारण्यासाठी
रामराज्य उभारण्यासाठी
विशाल वानर सेना
विशाल वानर सेना
लंकेकडे निघाली होती.
लंकेकडे निघाली होती.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
या एका नाऱ्याने
या एका नाऱ्याने
अनेक राक्षस भयभीत झाले.
अनेक राक्षस भयभीत झाले.
जय श्रीराम या नाऱ्याचा
जय श्रीराम.
या नाऱ्याचा अनेकांना
अनेकांना राग येऊ लागला.
राग येऊ लागला.
पण चारी दिशातून
पण चारी दिशातून
जय श्रीराम नाऱ्यानी
जय श्रीराम नाऱ्याने
आकाश दणाणले.
आकाश दणाणले.
वाटेत काही राक्षसांची राज्य होती.
वाटेत काही राक्षसांची राज्य होती.
जय श्रीराम हा नारा ऐकून
जय श्रीराम. हा नारा ऐकून
त्यांच्या तळपायाची आग
त्यांच्या तळपायाची आग मस्तकाला जाईल.
मस्तकाला जाई. एवढी प्रचंड मोठी
एवढी प्रचंड मोठी
वानर सेना पाहून
वानर सेना पाहून
काही चोरांना वाटले
काही चोरांना वाटले
की ही कुठल्या तरी
की ही कुठल्या तरी
आजाराची साथ आहे.
आजाराची साथ आहे.
पण सीता मातेचे
पण सीता मातेचे
कपटाने अपहरण
कपटाने अपहरण
केल्याचा राग संपूर्ण भारतवर्षात होता.
केल्याचा राग
संपूर्ण भारतवर्षात होता.
जनतेचे श्रीरामांना
जनतेचे श्रीरामांना समर्थन होते.
समर्थन होते. सारे वानर सैन्य
सारे वानर सैन्य अतिशय शिस्तीत
अतिशय शिस्तीत सागर तीरावर आले.
सागर तीरावर आले.
समोरचा अथांग सागर ओलांडून
समोरचा अथांग सागर ओलांडून
सगळ्यांना पलीकडे
सगळ्यांना पलीकडे
जायचे होते.
जायचे होते.
राम सेतू कोण व कसा बांधणार
राम सेतू
कोण कसा बांधणार
हाच खूप मोठा
हाच खूप मोठा प्रश्न होता.
प्रश्न होता. वानर सेना स्वारीला
वानर सेना स्वारीला
निघाली लंकेला.
निघाली लंकेला.
प्रभू श्री रामचंद्र की प्रभू श्री रामचंद्र की प्रभू श्री रामचंद्र की
जय. जय. जय.